1700 मशीन ऑलरेडी बुक झालेले आहे आणि अनुदानास पात्र असणारी अशी ही एक मशीन आहे. तर मंडळी, महाराष्ट्रातील सगळ्यात पहिली ही मशीन आहे की या मशीनमधले जे फीचर्स आहे, मी फीचर तुम्हाला सगळ्या सांगणार आहो, तर ते फीचर शांततेत ऐकून घ्या. सगळ्यात पहिले लक्षात घ्या, 1700 मशीन ऑलरेडी बुक झालेले आहे आणि जर ज्यांनी अजूनपर्यंत बुकिंग केली नसेल त्यांनी त्वरा करा, कारण लिमिटेड स्टॉक आहे, सध्या स्टॉक अवेलेबल आहे, परंतु पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे साधारण जून महिन्यामध्ये काय परिस्थिती राहील ते सांगता येत नाही. त्यामुळं तुम्ही तुमची सीट लवकर बुक करा, तुमची मशीन लवकर बुक करा आणि ही मशीन तुम्ही घरपोच मागवा. तर आता हिचे काय काय फीचर्स आहे मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगून देतो. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो शेतकऱ्यांचा की कोणकोणते पिकं यामधून होऊ शकते. तर ज्वारीच्या आकारापासून तर राजमा किंवा डॉलर चना या आकारापर्यंतचे सगळे बियाणं तुम्ही याच्यात करू शकता. म्हणजे जवळपास 14-15 प्रकारचे बियाणं याच्यात तुम्ही लागवड करू शकता. ज्वारी आहे, मका आहे, त्यानंतर कापूस आहे, तूर आहे, सोयाबीन आहे, उडीद आहे, मूग आहे, सोयाबीन आहे, चना आहे, तूर आहे. हे जे मुख्य पिकं आहे हे सगळे पिकं यांना तुम्ही लागवड करू शकता. आणि लागवड करते वेळेस मग दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक, ते किती खोलवर बियाणं पडते आणि दोन दातातील अंतर किती करता येते, म्हणजे दोन पिकात दोन बियाण्यातील अंतर किती करता येते आणि किती बियाणं टाकू शकतो एका जागेवर. त्या तीन प्रश्नाची उत्तर तुम्हाला सगळ्यात पहिले देऊन देतो. सगळ्यात पहिला की खोली किती होते, तर याचा दात आहे 2.5 इंचाचा खोल हा दात आहे. याच्यावर एक डीप बोर्ड नावाचा प्रकार येतो, एक कॅप आहे त्याच्यावर बसवायची, ती कॅप आहे साधारण एक इंचाची, म्हणजे याची खोली फक्त 1.5 इंच होते जर ती कॅप बसवली तर. आणि ज्या पिकांना त्याची गरज आहे त्याच पिकांसाठी फक्त ती वापरायची आहे. ठीक, आपण यामध्ये आता सरकीचं बियाणं टाकलेलं आहे आणि सरकी म्हणजे कापूस एका बियाण्यानं कोणत्याच मशीननं लागवड होत नाही आणि आपण आता ते करून दाखवणार आहोत तुम्हाला. तर आपण पाहू आता याच्यात कशा प्रकारे ते काम करते. तर यामध्ये मी बियाणं टाकलेलं आहे. तुम्हाला आता हे जे एक एक गड्डा आहे किंवा एक एक जे इथं पडलेलं आहे छिद्र, या प्रत्येक छिद्रात किती बियाणं पडलं ते आपण पाहूया आणि मग कापूस पिकासाठी हे काम करते की नाही ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आपण पाहूया आता कोणतंही एक छिद्र आपण उघडून पाहू, इथं बियाणं दिसते का, एक बिया, ठीक आहे. हे इथं परत एक बी, एक बी, एक बी, ठीक आहे, एक बी, हे इथं काय. दुसरं आहे दोन दातातील अंतर आपण किती करू शकतो, म्हणजे दोन बियाण्यातील अंतर आपण किती करू शकतो, तर 5.5 इंच, 6, 7, 8, 9, 10, 11, 13, 16, 21 आणि 33 इंच एवढे सारे अंतर तुम्ही या मशीनमध्ये करू शकता आणि खूप इझिली करू शकता, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. त्यानंतर ह्या झाल्या दोन बाबी. आता आपण बियाणं किती टाकू शकतो, मग एका जागी एक बियाणं लागवड करता येते का? तर हो, एका जागी एका बियाण्याने लागवड करू शकता, दोन्ही बियाणं टाकू शकता, 4 बियाणं, 10 बियाणं, अशा किती बिया पाहिजे तेवढ्या बिया तुम्ही एका जागी टाकू शकता. हा सुद्धा एक त्यात एक प्लस पॉईंट आहे. त्यानंतर आता हा जो दात आहे हा दात मग बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यात प्रश्न असते, हा चालवल्यानंतर मग याला ज्यावेळेस चिखल लागेल, पाणी लागते, तर मग दात गंजेल का? तर नाही, गंजणार नाही. त्याचं कारण काय, हा स्टेनलेस स्टीलनं बनलेला दात आहे, ठीक आहे, त्यामुळं हा दात बिलकुल गंजत नाही. त्यानंतर याची जे बॉडी आहे हेवी मटेरियलनं बनलेली बॉडी आहे, म्हणजे साधारण 4 mm वॉल थिकनेस असणारी ही बॉडी आहे. आणि तुम्ही याची जर मजबूती पाहाल तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी ही मशीन फेकून दाखवलेली आहे. यामध्ये काय 3 नवीन बदल आम्ही केलेले आहे ॲग्री पॉवरनं ते तुम्हाला सांगून देतो. सगळ्यात महत्त्वाचा बदल जे आम्हाला वाटलं की तिथं एक कमजोरी राहिली होती, पहा इथं एक इथचा जो पॉईंट होता, ही जी क्लिप आहे ही क्लिप तुटत होती किंवा या पार्टमध्ये ही मशीन बरेचदा तुटत होती, बाकीच्या सुद्धा कंपनीच्या मशीना तुटत होत्या. त्यामुळं आम्ही हा पार्टच अक्षरशः पूर्ण बदलून घेतला आणि हा पार्ट आम्ही स्टीलचा बनवून घेतला आहे, त्यामुळं आता तुटण्याची भीती राहिली नाही. त्यानंतर दुसरी एक कमजोरी मशीनमध्ये होती की ते इथं एक किंवा बाजारातल्या मशीनमध्ये आहे, हा जो रॉड आहे हा रॉड फायबरचा असतो, त्यामुळे तो रॉडसुद्धा तुटतो. आपला तशी ही नाही आहे, आपण तो रॉडसुद्धा बदलून घेतलेला आहे, स्टेनलेस स्टीलचा तो आपण रॉड केलेला आहे. त्यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा जो आपण पार्ट बदल यामध्ये केलेला आहे, यामध्ये जो ब्रश होता, इथं एक ब्रश आहे, पहा तुम्ही हा ब्रश पाहू शकता. हा ब्रश पहिले पूर्ण मशीन खोला लागत होती, कारण हा 2 वर्षातून किंवा एका वर्षातून किंवा काही लोक या मशीननं खतसुद्धा देत होते, त्यामुळे हा ब्रश लवकर खराब होत होता. तर आपण काय केलेलं आहे, हा ब्रश आता बाहेरच्या बाहेरच रिमूव्ह करता येईल आणि नवीन ब्रश तिथे टाकता येईल, काहीच नाही. याला फक्त या ब्रशला या झाकणावर अशा पद्धतीने आणायचं आहे, ठीक आहे. आता पहा मी आणून दाखवतो अशा पद्धतीनं. आणि ज्यावेळेस तुम्ही ही कॅप रिमूव्ह करता, इथं तुम्ही हे 3 नटं खोलले की तुमचा ब्रश निघून येतो, नवीन ब्रश तिथे टाकू शकता. इतकं सिंपल आपण हे शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला गेली नाही पाहिजे. आणि आणखी एक बदल केलेला आहे, चौथा बदल, जो म्हणजे तुम्ही इथून बियाणं काढू शकता. पहिले बियाणं काढतेच थोडीशी अडचण होत होती, हा बॉक्स काढावा लागत होता, परंतु आता तो बॉक्स काढायची पण गरज नाही. हे कॅप काढणे आणि हा पॉईंट इथं आणणे या छिद्रावरती, आणि तिथून तुम्ही त्याला रिमूव्ह करू शकता. सगळा जो त्यात ठेवलेलं बियाणं आहे, टाकलेलं बियाणं, हे टाकलेलं बियाणं तुम्ही इथून काढू शकता, ठीक आहे. अशा पद्धती म्हणजे एवढं सिंपल आपण हे सगळं करून ठेवलेलं आहे शेतकऱ्यांसाठी. तर म्हणजे ह्या सगळ्या बाबी मला नाही वाटत तुम्हाला कोणत्या कंपनीमध्ये मिळेल. आणि याच्यात आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले जे एक्सपर्टीज आहेत, जे आम्ही जे प्रतिनिधी आहे आमचे, ते या मशीनमध्ये एवढे एक्सपर्ट झालेले आहे की या मशीनचा इत्थंभूत माहिती तुम्हाला ते देतील, म्हणजे कुठलीही माहिती असो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही मशीन खरेदी करता, आम्ही तुम्हाला एका ॲग्री पॉवरच्या सीडर नावाच्या ग्रुपमध्ये ॲड केला जाते तुमचा व्हॉट्सअप नंबर. तुमची काही अडचण त्या मशीनविषयी असली तर तिथं तुम्ही तिथं विचारू शकता की या मशीनचे अंतर कमी जास्त करण्याची व्हिडिओ किंवा खोली कमी जास्त करण्याची व्हिडिओ, तर ह्या सगळ्या बाबीची आम्ही माहिती आम्ही वर्षभर पुरवतो. म्हणजे तुम्हाला जोपर्यंत तुमची मशीनमध्ये तुम्ही ट्रेन होत ना तोपर्यंत आम्ही हे सगळी माहिती याची तुम्हाला देत राहतो. या मशीनचे सर्व स्पेअर पार्ट आपल्याकडे आहे, कारण याच्या आधी ज्या शेतकऱ्यांनी मशीन घेतल्या आणि त्यांचा एक जरी पार्ट त्यातला तुटला तर त्यांना ती मशीन फेकून द्यायचं काम पडलेलं आहे अक्षरशः, कारण एक जरी पार्ट तुटला तर मशीनचं सगळंच टेक्निकल जे काम आहे ते बंद पडते. त्यामुळं याचा प्रत्येक स्पेअर पार्ट आपल्याकडे उपलब्ध आहे, म्हणजे तुमची मशीन बंद पडणार नाही कधीही, त्याची जबाबदारी 100% आमची राहणार आहे. त्यानंतर मी जे तुम्हाला डीप बोर्डबद्दल जे बोललो होतो की जे खोली कमी करायची जे कॅप आहे ती कशी असते, तर इथं पहा, इथं तुम्ही पाहू शकता या कॅपच्या तुलनेत ही कॅप खूप मोठी आहे. म्हणजे हे काय करते, ॲटोमॅटिक तुमचं अंतर म्हणजे खोली ॲटोमॅटिक कमी करते आणि 1.5 इंच, फक्त 1.5 इंच खोल हे तुमचं बियाणं पडते. म्हणजे जसं सोयाबीन आहे किंवा कापूस आहे, हे जे पिकं आहे हे पिकं तुम्हाला डीप बोर्डच्या भरोशावरच लावावं लागेल. मग हे डीप बोर्ड सोबत मशीनच्या मिळते का, तर नाही, याला तुम्हाला फक्त वेगळं विकत घ्यावं लागेल, कारण प्रत्येकच शेतकरी कापूस सोयाबीन लावते असं नाही आहे, त्यामुळं हे मशीनसोबत कंपल्सरी येत नाही. त्यानंतर मग काही शेतकरी असे आहे की ज्यांचं समजा तूर आहे किंवा चना आहे, हेच मुख्य पिकं असतात, मग अशा शेतकऱ्यांना याची गरजसुद्धा नाही आहे, बरोबर आहे, कारण ते जास्त खोल बियाणं पडलं पाहिजे, त्यामुळे डीप बोर्डची गरज त्यांना नाही आहे. म्हणून आपण हे वेगळ्या शेतकऱ्यांना देतो, ज्यांना लागते आवश्यकता आहे त्यांनाच देतो, प्रत्येकाच्या मस्तकी आपण हे मारत नाही. अशा प्रकारे आपण स्ट्रॅटजी याची ठेवलेली आहे. त्यानंतर या बॉक्सची कॅपॅसिटी किती आहे, तर 3.5 किलो एवढं बियाणं यामध्ये बसते. तर मंडळी तुम्हाला आता विचार पडला असेल की मशीन कशी ऑर्डर करायची की आणि याची किंमत किती, तर हिची किंमत आहे फक्त 6700 रुपये आणि ही मशीन अनुदानास पात्र आहे. तुम्हाला फक्त महाडीबीटीवर ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि आपल्याजवळून जे कागदपत्र लागतात ते कागदपत्र घेऊन ऑनलाईन सबमिट करायचे आहे. याच्यावर अनुदानसुद्धा मिळते. फक्त 6700ला मशीन आहे, अनुदान तुम्हाला वेगळं गव्हर्नमेंटकडून मिळेल. कशी ऑर्डर करायची तर स्क्रीनवर दिलेला नंबर जाऊन तुम्ही याची इतर माहिती तर घेऊ शकता, परंतु या नंबरवरच तुम्ही कॉल लावून तुमची मशीनसुद्धा ऑर्डर करू शकता. आणि ही मशीन तुम्हाला 3 ते 4 दिवसात उपलब्धसुद्धा तुमच्या जे एरिया आहे त्या एरियामध्ये तुम्हाला होऊन जाईल. तर मंडळी त्वरा करा आणि ज्याही शेतकऱ्यांना वाटत असेल की मला ही मशीन 100% भेटलीच पाहिजे तर त्यांनी लवकरात लवकर कॉल करा, कारण स्टॉक लिमिटेड आहे. तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, आमची ऑलरेडी 1700 मशीनची बुकिंग झालेली आहे, त्यामुळं कृपया करून जास्त वेळ गमावू नका. कारण मागच्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम आला की Agri Powerची मशीन मिळाली नाही म्हणून त्यांनी एक वर्ष गॅप दिला, मशीनच घेतल्या नाही. तर ते शेतकरी आहे ज्यांनी यावर्षी ऑनलाईन ऑर्डर आधीच बुकिंग केलेले आहे. तर म्हणून म्हणतो त्वरा करा आणि तुमची मशीन कन्फर्म करा. धन्यवाद.